सध्या ना हिवाळ्याचे दिवस आहेत आणि बऱ्याच जणांना, लहान मुलांना तर जास्तीत जास्त सर्दी, खोकला, ताप हे लगेच बाधतं आणि घरच्या घरी उपयुक्त त्याचबरोबर महत्त्वाची टिप्स ही खूप आहे. तुम्ही जर फॉलो केली ना तर तुमच्या मुलांना झालेला सर्दी, खोकला किंवा सगळ्यात जास्त इथे खोकल्यासाठी मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप छान उपाय आहे आणि एका रात्रीत खोकला बरा होतो, कारण हे मी उपाय माझ्या मुलासाठी सुद्धा करते. तर काय केलं आहे तुम्ही ना हळकुंड घेतलेला आहे. आता दिवा पेटवून घेतला होता, त्यावर हळकुंड काळा कुट्ट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सगळा हळकुंड आपल्याला हा व्यवस्थित काळा कुट्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आतून सुद्धा व्यवस्थित भाजला जाईल. तर इथे पहा, हा हळकुंड जो आहे तो मी एकदम काळा कुट्ट होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि आता इथे एक मी एक चांद घेतलेला आहे. जर तुमच्याकडे असं नसेल ना तर तुम्ही छोटासा दगड घेतला तरी चालतो, पण तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर यावर हा हळकुंड उगाळून घ्यायचा. घरात लहान मुलं असो, वयस्कर असो किंवा म्हातारी माणसं असो, त्यांना जर खोकला येत असेल तर ही टिप्स तुम्ही किंवा हा उपाय जर तुम्ही त्यांना करून दिला तर त्यांचा खोकला नक्कीच बरा होतो. दोन दिवसातच खोकला गायब होतो. तर आता हे इथे पहा तुम्ही, इथं मी पूर्णपणे हा जो हळकुंड होता तो उगाळून घेतलेला आणि तुम्ही थोडासा पाण्याचा ड्रॉप टाकून हे उगाळून घेते, जेणेकरून ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि लहान मुलांना कसं द्यायचं मी हे पण सांगते. थोड्याशा का औषधाच्या टोपणात मी दूध घेतले, त्यामध्ये हे बाजूला काढून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. एक ते पाच वर्षापर्यंत मुलांना हे देऊ शकता. आणि जर मुलं थोडीशी मोठी असेल तर असाच हळकुंड भाजून त्यांना खायला दिला तरी चालतो. हा जो उपाय आहे ना तो शंभर टक्के कामी येतो. तुम्ही पण आवर्जून करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.